सुभाषनगर जुने धुळे या ठिकाणी असलेल्या जुना कुंभारवाडा या ठिकाणी संत शिरोमणी गोरोबा काका चौकाचं सुशोभित करण्याचं काम हनुमान जयंतीच्या निमित्तानं माजी महापौर चंदूबापू सोनार तसेच भारतीय जनता पार्टीचे महानगर सरचिटणीस श्री चेतन भाऊ मांडोरे व जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाचे उपाध्यक्ष सुरेश बहाळकर यांच्या हस्ते श्रीफळ फोडून सुशोभित कामाला सुरुवात करण्यात आली. यावेळी धुळे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख अनिल चिकटे, धुळे महानगर अध्यक्ष शांताराम चव्हाण, विशाल चव्हाण, अक्षय चव्हाण, जगदीश मंगळकर, युवराज महाले, नाना परदेशी, गोकुळ कुंभार, संजय बोरसे, वकिला पंकज वाघ, संजय चव्हाण, सुरेश चव्हाण, राजेंद्र जगदाळे, मनसुखभाई गुजराती, मोहनलालजी प्रजापत, किशोरभाई प्रजापत असे अनेक मान्यवर उपस्थित होते. या ठिकाणी कुंभार काम करणारा एक सुंदर शिल्प कलाकृती बसवण्यात येणार आहे. हे काम लवकरच पूर्णतेकडे येण्यासाठी चेतनभाऊ मंडोरे व सुरेश भाऊ बहाळकर हे पाठपुरावा करत आहेत. लवकरच धुळे शहरामध्ये उत्तम असा चौक होणार आहे.
धुळे जिल्हा खानदेश कुमार समाजाच्या अध्यक्ष नात्याने सर्वप्रथम मी आदरणीय चंदूबापू सोनार आणि आमचे सहकारी मित्र चेतन भाऊ मंडोरे यांचे आभार मानतो, कारण की हा जो चौक आहे हा पारंपरिक कुंभार समाजाने अतिशय आपल्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी वातावरण ठरवून आणि म्हणून या माध्यमातूनच चंदूबापू सोनार यांनी 5-10 वर्षापूर्वी संत शिरोमणी गोरोबा चौक असं या ठिकाणी नामकरण केलं होतं आणि त्या ठिकाणी आपण या ठिकाणी चौक उभा केला होता. परंतु चौक हा मध्यवर्ती ठिकाण होता आणि रस्त्याला अडथळा देणार होता, त्याच्यामध्ये आणि ॲक्सिडेंट झाली आणि म्हणून चंदूबापूंनी त्यावेळी सांगितलं की बाळकर साहेब, हा चौक ह्या मध्यभागी येतो आणि त्याच्यामुळे ॲक्सिडेंट होतात, लोकांचं त्याच्यामध्ये व्यवस्थित होतं आणि मग ते ठोकलं जातं. म्हणून हा आपण हा चौक ठिकाणी काढून त्याच्या बाजूलाच आपण अतिशय चांगल्या प्रकारचं शिल्प त्या ठिकाणी बसू की या ठिकाणी गोरोबाची प्रतिमा ही देखील त्या ठिकाणी राहील आणि या चौकाचं जे नाव आहे ते कायमस्वरूपी संत शिरोमणी गोरोबा काका म्हणजे कुंभार खुंट म्हणून या ठिकाणी जातात. आणि या ठिकाणी चंदूबापांनी आश्वासन दिल्याप्रमाणे आणि चेतन भाऊ मंडोरे यांनी आज या ठिकाणी आमच्या या खऱ्या अर्थानं कुंभार समाजाला न्याय देण्याचं काम या ठिकाणी चंदूबापा आणि चेतन भाऊ मंडोरे यांनी केले. म्हणून मी भारतीय जनता पार्टीचा या प्रदेशचा उपाध्यक्ष ओबीसी मोर्चाच्या अध्यक्ष त्यांचं मी खरोखर या ठिकाणी स्वागत करतो आणि आभार मानतो, कारण की हा समाज जरी छोटा असला तरी हा सतत चंदूबापूंच्या पाठीमागे उभा राहिलेला माणूस. आम्ही कोणत्याही पक्षाचा माणूस नाही पाहिला, आम्ही फक्त बापू पाहतो की कोण माणूस काम करतो. आणि या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी खरोखर आमचं जे स्वप्न होतं ते साकार करून दिलं बापूंनी आणि लवकरच या ठिकाणी एक अतिशय चांगल्या प्रकारचं चौक या ठिकाणी उभं राहील, जेणेकरून ही समाजाची आशा होती ती पल्लवली आणि खऱ्या अर्थानं आपलं या कुंभार समाजाचं भाग्य देखील त्या ठिकाणी उमलणार आहेत. कारण की हा संत हे सगळ्यात महान संत होते. संत शिरोमणी गोरोबा म्हटलं की त्यांचा संत श्रेष्ठ म्हणून गोरोबा काका यांचा असा त्यांच्या नावाने व्याख्यात होती आणि या संतांच्या एका प्रतिमेसाठी, एक चांगल्या कला उपरीसाठी चंदूबापा आणि चंदूभाऊ यांनी या ठिकाणी सहकार्य केलं. आणि पुन्हा धुळे आमचे अनिल भाऊ चित्ते, विशाल चौधरी, शांताराम भाऊ चव्हाण, आमचे मंगळकर सर, सूर्यचे आपलं महाले सर, आमचे अक्षय कुंभार, नाना परदेशी, गोकुळ कुंभार, आमचे राजेंद्र भाऊ चित्ते.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे. सर्वधर्म समभाव जयंती उत्सव समितीच्या वतीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आलं. यावेळी जय भीम, जय शिवराय आदी घोषणा देत थंडगार सरबतचं वाटप करण्यात आलं. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेसोबतच सर्व महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण केल्यानं नकाने रोड भागातील या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. सर्वधर्म समभाव जयंती उत्सव समितीच्या वतीनं सर्वच महापुरुषांच्या जयंती मोठ्या उत्साहात साजऱ्या केल्या जातात. तसेच या उत्सव समितीमध्ये सर्व जाती धर्मातील नागरिकांनी सहभागी होत उपक्रम राबवल्यानं खऱ्या अर्थानं महापुरुषांना अभिप्रेत अशी जयंती या उत्सव समितीच्या माध्यमातून साजरी केली जाते. यावेळी आयोजक विशाल गवळी, अजय झालटे, अनिल पवार, सनी वाघ, सुरेश मोरे, जीभाऊ साबे, नरेश महाले यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व धर्म समभाव जयंती उत्सव महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व भीमसैनिकांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आम्ही जयंतीनिमित्त थंड सरबताचं वाटप करण्यात आलं आहे.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथे ग्रामपंचायत कार्यालयासह विविध शासकीय, निमशासकीय कार्यालयांमध्ये प्रतिमा पूजन करून डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर यांची 134वी जयंती साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समितीचे अध्यक्ष दगडू दामू शिरसाट यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्तानं विजयानंद शिरसाट यांनी निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धा परीक्षेत यश मिळालेल्या विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते भारतीय संविधानसह प्रमाणपत्र देण्यात आलं. उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेल्या महान कार्यावर उजाळा टाकला.
सर्वांना जय भीम. आज थाळनेर ग्रामपंचायत इथं आपण डॉक्टर बाबासाहेब, भारतरत्न, विश्वरत्न, प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती अतिशय उत्साहाने साजरा करत आहोत. त्यानिमित्तानं थाळनेर ग्रामपंचायततर्फे सर्व उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्यातर्फे सर्व भीमभक्तांना, सर्व ग्रामवासियांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद.
यावेळी पुतळा समितीचे अध्यक्ष दगडू शिरसाट, सरपंच मेघा निकम, माजी उपसभापती विजय बागुल, भारतीय दिव्यांग क्रिकेट कंट्रोल बोर्डचे सहचेअरमन डॉक्टर भगवान तलवारे, माजी सरपंच एकनाथ सिंह जमादार, थाळनेर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शत्रुघ्न पाटील, ग्रामविकास अधिकारी गणेश वेताळ तसेच ग्रामपंचायत सदस्य व थाळनेर येथील ग्रामस्थ आणि बौद्ध समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बौद्धाचार्य शशिकांत बागले यांनी सामूहिक त्रिशरण पंचशील दिलं. मधुकर शिरसाट, Maza Maharashtra News, थाळनेर. जुने धुळे गल्ली नंबर 14 परिसरातील बालगोपाल विजय व्यायामशाळेकडून हनुमान जयंती निमित्त मान्यवरांच्या हस्ते आरती करून भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बालगोपाल विजय व्यायामशाळेचे मल्ल रवींद्र माळी यांनी हे आयोजन केलं असून यावेळी उपस्थित ज्येष्ठ मल्ल हनुमंत वाडिले, हिलाल माळी, माजी नगरसेवक गुलाब माळी, सचिन बडगुजर, रत्नाकर माळी, माजी नगरसेवक चुडामन मोरे, नाना चौधरी, आकाश परदेशी, राज माळी, माजी नगरसेवक नंदू फुलपगारे, गुलाब माळी, गोरख पाटील, पुरुषोत्तम जाधव, जिंगूबाबा फुलपगारे, सचिन बडगुजर यांच्यासह बालगोपाल विजय शाळेचे मल्ल उपस्थित होते. सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास महाआरती करून महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. बालगोपाल विजय व्यायाम शाळेतील अनेक मल्लांनी उत्कृष्ट महाराष्ट्रात ऑलिम्पिक क्षेत्रात मोठं नाव कमावलंय, अशी माहिती यावेळी बालगोपाल विजय व्यायाम शाळेचे सदस्य रवींद्र माळी यांच्याकडून देण्यात आली.
24 वर्षापासून बालगोपाल व्यायाम शाळेचा महाप्रसाद हनुमान जन्मोत्सव निमित्त भरला करण्यात येत आहे. तरी या भंडाऱ्यासाठी पूर्ण जुन्या धुळ्यातून सर्व नागरिक या महाप्रसादाचा लाभ घेत असतात. या महाप्रसादामध्ये अण्णासाहेब हिलाल अण्णा माळी, अप्पासाहेब वाडिले, नंदू पैलवान यांच्या सर्वांचं मार्गदर्शन राहतं आणि गेल्या म्हणजे वर्ष तर या लोकांना 7-8 हजार लोकांचा हा महाप्रसादाचा कार्यक्रम असतो.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती म्हणजे जागतिक उत्सव म्हणून 152 देशात साजरी केली जाते. याच पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे धुळे जिल्हा संघटक शंकर खरात यांच्यामार्फत जिथे खरी गरज आहे तिथे पैशाचा योग्य वापर करून मदत करावी या हेतूनं धुळे शहरातील बालमंडळ या ठिकाणी नवजात शिशु आणि अबला महिला वृद्धांसोबत कपडे, मिठाई, दूध पावडरचे डबे, साडी देऊन अनोखी भीम जयंती साजरी करण्यात आली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधत वंचित बहुजन आघाडीचे धुळे जिल्हा संघटक शंकर खरात यांच्या लहान मुलानं धुळे शहरातील साक्री रोड परिसरात असलेल्या शिशुगृहात नवजात मुलांना आपल्याकडून काहीतरी मदत म्हणून त्यांना काहीतरी द्यावं अशी संकल्पना आपल्या वडिलांपुढे ठेवली आणि या चिमुकल्याची संकल्पना लक्षात घेत शंकर खरात यांनी धुळे शहरातील सामाजिक कार्यकर्ते यांना सोबत घेत नवजात शिशूंना दुधाचे डबे, कपडे, मिठाई तसेच त्यांची सेवा करणाऱ्या महिलांना साड्या देऊन त्यांचा सन्मान यावेळी करण्यात आला. त्यांनी केलेल्या या कार्याचं संपूर्ण शहरात त्यांच्या चिमुकल्याचं आणि शंकर खरात यांचं कौतुक केलं जात आहे.
विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून की या ठिकाणी शिशुगृह अनाथ बालकांना खऱ्या अर्थाने आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत असताना जय शंकर खरात या लहान चिमुकल्याच्या मनात एक अशी संकल्पना आली की आपण बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त का होईना पण आपल्या बाजूला असलेला शिशुगृह अनाथ बालक आणि या बालकांना आपण बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त कपडे दिले पाहिजे, त्यांना पावडरचे डबे दिले गेले पाहिजे, अशी जयच्या मनामधली संकल्पना. आणि जयने त्यांच्या वडिलांना सांगितलं, शंकरांना खरात यांना, की पप्पा आपल्याला बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त एक नवीन असं संकल्पना आपण मनाशी घेतली पाहिजे. आणि जयने सांगितलेलं लगेच शंकरांनी ते मनात घेतलं आणि या ठिकाणी लहान बाळांना कपडे दिले आणि खऱ्या अर्थाने ज्या आईची भूमिका बजावतात अशा त्या ज्या सेविका आहेत त्या सेविकांना देखील आपण साड्या दिल्या पाहिजे. त्या साड्या पण अण्णांनी जयच्या माध्यमातून या ठिकाणी दिल्या आहेत. आणि या कार्यक्रमाला शंकरांना एक अशी व्यक्तिमत्व आहे की प्रत्येकाचं मनोबल कसं वाढेल आणि म्हणून प्रत्येक व्यक्ती आपल्या हृदयामध्ये कसे राहतील, प्रत्येकाला बोलून या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाला त्यांनी खास करून वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अरविंद निकम साहेब, सतत मार्गदर्शन करणाऱ्या आमच्या मोठ्या भगिनी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या सरोजताई कदम, राजेशजी दादा ओवाळ या ठिकाणी बोलून आणि या सर्वांच्या समोर आपण या लहान बालकांना आपण काहीतरी भेटवस्तू द्यावी आणि या सर्वांच्या माध्यमातून कधी का होईना की आपल्या देखील मनामध्ये संकल्पना येईल. ही संस्था चालवणारे जे आहेत, खरं सांगतो अण्णासाहेब की मी देखील यांची एक दिवस माहिती घेतली. अण्णा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त जयशंकर अण्णा खरात यांच्यातर्फे शिशुगृहास काम करणाऱ्या महिलांना साड्या तसेच शिशुगृहातल्या अनाथ बालकांना दुधाचे पावडरचे डबे व कपडे देण्यात आले. आज शंकर अण्णांमार्फत चांगला सामाजिक उपक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त करण्यात आला. यात सर्व पक्षाचे विविध पदाधिकारी उपस्थित होते, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक शंकर खरात यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अरविंद निकम, सुरेश लोंढे, नैनाताई दामोदर, सरोज कदम, प्रशांत वाघ, संजय हिरे, सिद्धार्थ वाघ, बॉबी नागमल, गणेश जगदेव, बबलू मोरे, सचिन खरात, अक्षय भारस, भैया धिवरे, मयुरेश निकम यांच्यासह विविध सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
महाराष्ट्रातील पाचवं शक्तिपीठ खानदेश कुलस्वामिनी श्री एकविरा देवीचा यात्रोत्सव सुरू झाला असून चैत्र शुद्ध पौर्णिमेनिमित्त देवीची रथयात्रा धुळे शहरातून काढण्यात आली होती. देवीच्या रथाची आणि मूर्तीची विधिवत पूजा करून मंदिर परिसरातून या रथयात्रेला सुरुवात झाली. शहराच्या विविध भागातून हा रथ मार्गस्थ झाला.
आज रथ यात्रा उत्सवानिमित्ताने, चैत्रशुद्ध पौर्णिमा निमित्ताने सालाबादप्रमाणे आई भगवतीचा नवीन भव्य दिव्य असे चांदीची मूर्ती आणि पितळी रथ केलेला आहे. त्याची सुरुवात आजपासून सुरू झालेली आहे आणि आता नगर परिक्रमाला आई भगवती जाते आहे आणि सगळ्यांनी त्या रथाचा उत्सवाचा आनंद घ्यावा. रथ ओढायला सगळ्यांना परमिशन आहे आणि रथाचा आनंद.
चैत्र शुद्ध पौर्णिमेनिमित्त संपन्न झालेल्या रथोत्सवामध्ये धुळेकर नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. ठिकठिकाणी देवीच्या रथाचं भव्य दिव्य स्वागत केलं जात होतं. रथोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरातील विविध भागात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त देखील पाहायला मिळाला. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.